नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची चटपटीत अशी आलू भुजियाची भेळ. यासाठी आलू भुजिया घ्यायचा. सर्वप्रथम बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टॅमॅटो, बारीक चिरलेले हिरवी मिरची आणि लिंबू. एवढ्याच साहित्यामध्ये आपल्याला भेळ बनवायची. तर ही कशी बनवायची सांगते तुम्हाला. तोपर्यंत जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. हे बघा, हे लिंबू, पण हे अर्ध लिंबू घेतलं आहे मी. जर तुम्ही लिंबू वापरणार नसेल तर त्यामध्ये चवीनुसार मीठ वापरावं लागेल. इथे मी एका वाटी म्हणजे 3 वाट्या भेळ शेव घेतली आलू भुजिया. तिथे मी बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो हे प्रत्येकी 2-2 आहेत. आणि हिरवी मिरची पण मी 2 घेतले. तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही अजून एक वापर घेऊ शकता. आता लिंबाचा रस काढून घेतला आहे. एवढं साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करण्यासाठी म्हणजे कांदा, टोमॅटो आणि मिरची, लिंबाचा रस व्यवस्थित सगळ्याला लागला पाहिजे यासाठी. तर व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घ्यायचं सगळ्यालाच. अशी भेळ तुम्ही घरी नाश्त्याला करू शकता, सकाळचा नाश्ता किंवा संध्याकाळचा नाश्ता असो. आणि ही अशा प्रकारे केल्यानंतर खाण्यासाठी तयार झाली आपली भेळ. ही भेळ केल्यानंतर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की ही आलू भुजियाची भेळ कशी झाली आहे ती. आणि व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि अशी भेळ घरी नक्की ट्राय करा. हे सर्वांनाच आवडेल, लहान मुलांना तर जास्त आवडेल. ह्याआधी मी भेळची व्हिडिओ केली आहे, तिचीही लिंक मी तुम्हाला खाली देते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.